87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, 87 न्यूजमध्ये आपलं सहस्र स्वागत. बातमी आहे धार्मिक क्षेत्रातील यात्रेसंदर्भात. युवकाने सादर केला आगळा वेगळा उपक्रम. चांदोरी श्री भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त सकाळी 9 वाजता कावड मिरवणूक. कावड मिरवणुकीमध्ये 87 NPS news चॅनेलचे पत्रकार श्री राहुल रामचंद्र उन्हवणे, युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष यांनी आकर्षक कावड बनवून समाजातील प्रत्येक व्यक्तीला त्यांचे हक्क व अधिकार सांगणारे संदेश फलक कावडवर लावण्यात आले. सामाजिक प्रबोधन करत असताना पुढीलप्रमाणे फलक होते. श्री भैरवनाथ महाराजांकडे साकडं घालण्यात आलं. हे भैरवनाथा, गावातील प्रत्येक व्यक्तीला झाडं लावण्याची सद्बुद्धी दे. गावातील सामाजिक नेत्यांमधील वैयक्तिक वाद मिटून गावाची प्रगती होऊ दे. ग्रामपालिकेचा कर भरून ग्रामपालिकेला गावकऱ्यांनी सहकार्य करू दे. मराठा व धनगर आरक्षणाचा प्रश्न मिटू दे. देशाला शत्रू राष्ट्रांपासून सुरक्षित ठेव, अशा आशयांचे संदेश देण्यात आले. तसेच गावाच्या वतीने गावचे पोलीस पाटील आदरणीय अनिल गडाख सर, न्यू इंग्लिश स्कूल चांदोरीचे आदर्श शिक्षक VN Tarle sir, Korde sir, Chandori गावचे सरपंच विनायकजी खरात व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने राहुल उन्हवणे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला.